सोड सोड ना, हळू सोड ना.
पडीलच पोळा.
हां, अच्छा. तर मित्रांनो हे पहा, तुम्हाला हे पोळं दिसत असेल. प्रयत्न केला काढायचा आणि काढलं पण, पण त्याच्यामध्ये मध नाही. तुम्हाला मी दाखवतो. हम्म. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला मोहाळ काढण्यासाठी जायचं आहे. एका छोट्याशा झाडावरती एक मोहाळ आहे. तर मित्रांनो थोडं बारीक आहे, पण मग पाहूया ट्राय करून निघतं की नाही. तर आपल्याला ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे, काय होतंय काय नाही ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया मोहाळ काढण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत त्या झाडाच्या जवळ. तर तुम्हाला ह्या साईडला दिसत असेल, ह्या आंब्याच्या त्या साईडला तिकडून त्या झाडावर मोहाळ आहे. तर आपण आता काढणार आहोत. तर आता लगेच सुरुवात करूया मोहाळ काढण्यासाठी. तर चला आता आपण लगेच मोहाळ काढायला. तर मित्रांनो ह्या झाडावरती मोहाळ आहे. तर आता आपण लगेच सुरुवात केली आता मोहाळ काढायला. आणि मोहाळ जे आहे ते मध्ये आहे, एकदम दाट झाडी आहे, याच्यामध्ये मोहाळ आहे. तर आपण आता तिथं पाहणार आहोत. ने ना तिथे धाव ना जुरुक,
थांब थांब हं.
कॅमेरा तिथं घे आणि मोहाळ दाव किती मोठा आहे ती, म्हणजे आपले ऑडियन्सला पण कळील. तर मित्रांनो आता ह्या झाडावरती मोहाळ आहे, आता आपण काढायचा प्रयत्न करूया. घेतोस ने तिथं दाव ने ना, लांब घे गुरु. तर मित्रांनो पाहूया आता त्याच्यामध्ये किती मध आहे ते. तर खूप दाटरण आहे, झाड खूप दाट आहे, त्याच्यामुळं मी वरती चढलो नाही आणि इथूनच शूट करायचा प्रयत्न करतो. मित्रांनो काढ लवकर, फांद फांदीच मोडून टाक, चावील बिवील माख्यावर इकडं येतील. फांदीच मोड डायरेक्ट, काडकन मोडून ये लवकर खाली.
काय ते नाही
धाव इकडं खाल धाव, तसा राहू देस ना फांदीला,
फांदीलच रे, पण पोळा पडील.
नको पाडस,
पडला
सोड सोड ना, हळू सोड ना.
पडीलच पोळा.
हां अच्छा. तर मित्रांनो हे पहा, तुम्हाला हे पोळं दिसत असेल, ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसत असेल, एकदम लहान आहे. तर प्रयत्न केला काढायचा आणि काढलं पण, पण त्याच्यामध्ये मध नाही. तुम्हाला मी दाखवतो. हम्म.
एकदम काहीच नाही, मध म्हणजे काहीच नाही आहे. अशा प्रकारे फक्त एवढं मध होतं, म्हणजे मध त्याला आहेच नाही. आणि मध ह्या ठिकाणी असतं, म्हणजे ह्या ठिकाणी तरी असतं, थोडं तरी मध राहायला पाहिजे, पण मध काहीच नाही आहे, एकदम पोळं आहे फक्त, दुसरं काहीच नाही. तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.